हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये. मी Mohini Mavkar-Lokhande स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये आणि अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे, शॉपिंग रिलेटेड असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता पुढे काय काय असणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि स्किप न करता पहा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया, स्टे ट्यून. तर फ्रेंड्स, घरी जाता जाता थोडंसं नाश्ता करायला थांबलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. आणि शॉपिंग म्हणजे शॉपिंग नव्हती करायची, भायखळ्यामध्ये शॉपिंगसाठीच्या लागणारे जे कपडे वगैरे आहेत ती तर कशी भेटतात हे ॲक्च्युली आम्ही पाहायला गेलो होतो आणि 2-3 दुकानं फिरल्याशिवाय नाही कळत. नाश्त्याला मागवलेला आहे आम्ही सँडविच, चीज सँडविच आणि मसाला डोसा पण मागवलेला होता, पण ऑर्डर येत होती. तर चला आम्ही एन्जॉय करतोय सँडविच.
आहे आहे. मिळत तिकडं आला असेल ना, पण टाइम काढून आलं करायला करायला.
चांगला.
हात बसला.
आणि सँडविच नंतर आता आलेले आहेत मसाले डोसे आणि खूप छान टेस्ट होती सँडविचची. तर चला आता डोशांची टेस्ट पण करून सांगतो.
वरला कशाला मग?
Hello friends, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल की कुठे गेलो होतो आम्ही. आणि ह्या आहेत आमच्या नानी, माझ्या सासूबाई आहेत. आणि गेलो होतो जरा बाहेर, ते तुम्हाला नंतर कळेलच. आमची आता लगबग चालू झालेली आहे. हळूहळू व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेलच काय आहे, काय चाललंय, काय नाही.
काय चाललंय काय नाही.
तर आत्ता आम्ही आहोत घाटकोपरला आणि आम्ही सकाळी गेलो होतो भायखळ्याला आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. याच्यानंतर शूट माहिती नाही काय असेल आणि नाश्ता वगैरे केलेला तर तुम्ही पाहिलाच असेल. आता भेटू नंतर. व्हिडिओ स्किप न करता पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ पाहता येतील. आणि बाजूला जी बेल आयकॉन बटन आहे त्याला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन पण मिळेल. आणि आज आहे संडे आणि उद्या आहे मंडे. फायनली आम्ही घरी आलो आणि फ्रेंड्स, माझ्या मोबाईलची बॅटरी पूर्ण लो झाली होती. याच्यानंतरचं शूट मी काहीच केलेलं नाही. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.